बरे, पगार झाला माझा.
अरे वा, पगार झाला. तुम्हाला माहितीये, आज मी तुमच्या आवडीची पावभाजी केली आहे. हे घ्या गरम गरम पावभाजी. काय झालं?
तुला माहितीये, एका वर्षापूर्वी मी तुला असंच जेवण मागितलं होतं, तेव्हा तू मला काय म्हणाली होतीस? बरे, जेवायला दे ना.
तुम्ही फक्त बसून ऑर्डर सोडा, बाकी काही करू नका. गेला महिना झाला तुम्ही घरीच आहे. लागणार आहे का नाही जॉब?
अगं, मी इंटरव्ह्यू देतोच आहे ना सगळीकडं. आता जॉब लागत नाही ती काय माझी चुकी आहे का? मी प्रयत्न तर करतोय ना.
तुम्ही फक्त आहे ना प्रयत्नच करत बसा. काय माहिती माझ्या घरच्यांनी काय बघून तुमच्यासोबत लग्न केलंय. आणि हा, जेवण तुमचं तुम्ही घ्यायचं, मी काय तुमची नोकर नाहीये जेवण द्यायला.
कसं आहे माहिती का परे, ह्या जमान्यात फक्त पैशाला इज्जत आहे. काल माझ्याकडे पैसे.